नमस्कार. सध्याच्या काळात नोकरीपेक्षा स्वतःचा धंदा बरा, मग तो छोटा मोठा का असेना. एक चिमुरडा आहे, त्याचं बोलण्याचं कौशल्य पाहून तुम्हीही चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या अनेक तरुण हे शहरात येऊन नोकरीच्या शोधात फिरतात आणि कोणाच्या तरी हाताखाली राहून पंधरा वीस हजारांची नोकरी करतात, पण छोटा मोठा धंदा टाकून स्वतःच स्वतःचा मालक होत नाहीत. सध्याच्या या viral व्हिडिओमध्ये एक चिमुरडा आहे जो रस्त्याकडेला लोखंडी वस्तू विकण्यासाठी म्हणून बसलेला असताना खास त्याचं बोलणं ऐकण्यासाठी म्हणून लोक तिथे गर्दी करताना दिसत आहेत.
अहो पिवळ पाहते नाही ही पण कुणाला वापरायची आणि परत चांगला.
पाट आणून देतो तुला.
आणा.
करून देतो का?
करून दे.
कुठे करतो?
किती घेणार पैसे? पैसे किती घेणार?
चारशे रुपये.
पाचशे. तुला बरोबर बोललोय, पाचशे दे तिनेचे. हो, ती मावशी द्यायला तयार आहे.
घ्या ते ती लोखंडी गोळा आहे.
लोखंडी त्याच्या लोखंडी तुझं पाट्याचा का?
माझ्या आईचे पण मी पाचव्यात आहे.
ए, शपथ.